नवी मुंबईतील एपीएमसी मध्ये ईस्ट आफ्रिका मधील मलावी मधून आंब्याची आवक झाली आहे बाजारात पहिली खेप दाखल झाल्याने आंबा खव्याने या आंब्याच्या पेटीला तीन ते पाच हजारांचा दर असून मागणी मोठ्या प्रमाणात असल्याचे व्यापारी देशी हापूस अजून बाजारात न आल्याने आफ्रिकन मालावी भाव खाऊन जात असल्याचे चित्र आहे या आंब्याची आवक डिसेंबर पर्यंत राहणार असल्याने खव्य खुश आहेत असे व्यापाऱ्यांनी सांगितले हे आंबे मालावी देशातून आले हे देश आफ्रिकामध्ये ईस्ट आफ्रिका मध्ये या भागात येतं आणि आता आपल्याकडे दोन व्हरायटी आले होते एक हा। आहे हापूस आणि एक आहे टॉमी अॅटकि आणि या आंब्यांचे दर चालू तीन हजार ते पाच हजार पर्यंत युज्युअली हे आंबे येतात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पण आता थोडा डिले झाल्यामुळे आता हे या आता या वीक मध्ये आले आहेत आणि हा आंबा अप्रॉक्सिमेटली आपल्याला डिसेंबर एंड पर्यंत हे मिळतील आपल्याला मार्केटमध्ये रिस्पॉन्स खूपच चांगला आहे या आंब्यांसाठी खूप डिमांड असते या टायमिंग मध्ये कारण की या टायमिंगला आपला जो इंडियन मँगो असतो आपूस तो फार कमी मिळतो म्हणून हे आंबेंचा डिमांड खूप चांगली असते आपल्याकडेच येतो हा फक्त भारतामध्ये आपल्याकडेच असतो हा आंबा आणि पुढेही आपल्याकडेच असणार पुना संजय पानसरे